नौपूर शहरात आणि तालुक्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात उमेश बाप्पू पवार या समाजहित कार्यकर्त्यांनी तहसीलदार व वीज वितरण वी कंपनीला निवेदन देऊन जोरदार आक्षेप नोंदवला आहे या निवेदनात म्हटले आहे की स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रक्रियेमुळे ग्राहकांवर अन्याय होत असून या यंत्रणेद्वारे घरगुती व व्यावसायिक वीज वापराचे दर अन्यायकारकरीत्या वाढवले जात आहे आधुनिक तंत्रज्ञानाच्या नावाखाली महावितरण कंपनीकडून लोकांना जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्यास भाग पाडले जात आहे असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे पुढे उमेश पवार यांनी सांगितले की महावितरणाकडून नागरिकांच्या संमतीशिवाय व कोणत्याही अधिकृत आदेशाशिवाय स्मार्ट मीटर बसवणे हे कायद्याच्या विरुद्ध आहे अनेक ठिकाणी मीटर चुकीचे दाखले देत असल्याचे दिसून आले आहे ज्यामुळे सामान्य ग्राहकांवर आर्थिक अन्याय होत आहे पवार यांनी या निवेदनात मागणी केली आहे की महावितरणने सध्याचे स्मार्ट मीटर बसवण्याचे काम तत्काळ थांबावे जुन्या मीटरप्रमाणेच बिलिंग प्रणाली चालू ठेवावी तसेच स्मार्ट मीटर बसवण्यापूर्वी लोकांची लिखित संमती घ्यावी अन्यथा या विरोधात मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे या निवेदनाची प्रत राज्य ऊर्जा मंत्री जिल्हाधिकारी नंदुरबार प्रांताधिकारी नवापूर तसेच महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे निवेदनावर उमेश बापू पवार विक्रम पवार विजय पवार संजय सोनवणे विरल पचाल गोरख नगराळे अनुप गावित अजय चव्हाण संजय मावची भिकू मावचे आणि इतर स्थानिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी उपकार्यकारी अभियंता सो यांच्या कार्यालयामध्ये आलो होतो मान्य तहसीलदार साहेबांच्या दालनासुद्धा आम्ही आमच्या मतलब नवापूरच्या समस्या मी मांडल्या आता या ज्या समस्या आहेत त्या स्मार्ट मीटर संदर्भातील समस्या आहेत तर स्मार्ट मीटरमध्ये असा विषय की ज्या लोकांचे पहिले बिलं होती ती आत्ता मीटर लागल्यानंतर ते आता ते बिलं जास्त लागली पण लोकांच्या म्हणजे ज्यांचे पाचशे बिलं यायचे त्याचे सहा हजार कोणाशे पा हजार यायचे त्याचे वीस हजार कोणाचे दहा हजार म्हणजे काहीही बिल येत आहे त्याच्यानंतर हे कोणाचीही परवानगी न घेता कोणाची एन न घेता किंवा काही ट्रायल न देता हे लोक जबरदस्तीने मीटर बसवून जात आहेत आणि कलम सत्तेचाळीसचा नियम पाच असं म्हणतो की हा मीटर बसवण्याचा जो अधिकार आहे तो फक्त आणि फक्त ग्राहकाचाच आहे तर ही लोकं जबरदस्तीने सांगतात की हे अनिवार्य जे बसावं लागेल पण अनिवार्य कोणाला आहे ज्या व्यक्तीला नवीन कनेक्शन घ्यावं लागेल घेणार असेल त्या व्यक्तीला अनिवार्य आहे पण कर्नाटक हायकोर्टचाही आ आदेश हाच म्हणतो की तुम्ही कोणतं जबरदस्ती मीटर लादू शकत नाही किंवा तुम्ही त्यांच्यावर हेल लावा करून सांगू शकत नाही त्याच्यानंतर जे बिलं येतात ते अंदाजित बिलं दिली जातात जर बघलं गे बघितलं गेलं तर बँकेमध्ये एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागतो पण या ठिकाणी यांनी सांगितलं की रीडिंग एवढी आहे तर पैसा तेवढा भरावाच लागेल वरती हात करून देतात म्हणजे मीटरच्या रिडिंग जे असतं आता एका माझ्या एक माझ्यासोबतीला जे काही आहेत त्याचे एक विषय असा झाला की फक्त पंधरा दिवसामध्ये तीनशे त्र्याहत्तर फिरवून गेला म्हणजे रीडिंग तर या व्यक्तीला पगार फक्त दहा हजार आहे त्याच्यानंतर जर हा व्यक्ती दहा हजार कमवतो हो आणि पंधरा हजार लाईट बिल भरणार तर खाणार काय ह्या समस्या फक्त याच्याच नाही आहेत नवापूर शहरामध्ये खेळा पा, खेडोपाड्यामध्ये अशा विविध ठिकाणी आहेत तर आम्ही ग्राहकांनाही अशी विनंती करतो की आपल्याकडे जर का अशा काही तक्रारी असतील त्यांनी आमच्यामधून आम्हाला सांगावे किंवा पत्रकाराच्या माध्यमातून आम्हाला सांगावे माननीय मुख्यमंत्री यांना आपण तक्रार वगैरे पाठवणार आहोत आणि वेळोवेळी संदर्भात पाठपुरावे सुरू राहणार आहेत आणि आम्ही पंधरा दिवसाची यांना अल्टिमेटम दिलेलं आहे पंधरा दिवसामध्ये लिखित उत्तर नाही भेटलं तर या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा आणू तर प्रशासनाला विनंती आहे की यांच्याशी जो काही विषय असेल हा बसवून मिटवण्यात यावा आणि कुठल्याही प्रकार स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवू नये एवढी आमची विनंती आहे हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर नंदुरबार